महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सचिन दोडके यांच्या पदयात्रेला धनकवडीकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. खडकवासला विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीतर्फे धनकवडी परिसरात पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. विशाल तांबे यांच्या जनसंपर्क कार्यालयापासून या पदयात्रेची सुरुवात करण्यात आली. दौलतनगर शिवांजली चौक मार्ग, नित्यानंद सोसायटी, रक्षालेखा सोसायटी, शिवाई देवी मंदिर, दुर्वांकूर गल्ली, लोकनेते शरदचंद्रजी पवार बहुउद्देशीय भवन, गुलाबनगर, धनकवडी शेवटचा बसस्टॉप, प्रभात मित्रमंडळ, जयनाथ चौक, माऊली जंगलेघर, बाळाभाऊ धनकवडे ऑफिस, सावरकर चौक, संभाजीनगर, आंब्याचे झाड चौक, त्रिमूर्ती चौक, रामकृष्ण मित्रमंडळ चौक, राजमुद्रा हॉल रॅलीचा समारोप करण्यात आला. यामध्ये नागरिकांनी उत्स्फूर्त सहभागी होऊन प्रतिसाद दिला. पदयात्रेत खडकवासला मतदारसंघ आणि धनकवडी परिसरातील महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांचे नेते यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मतदारसंघामधून सचिन दोडके आणि भीमराव अण्णा तापकीर उमेदवार आहेत. काय परिस्थिती आहे खडकवासला मतदारसंघाची आणि मतदारमधून कल कोणाच्या साईडला आहे?
तिसऱ्यांदा भीमराव अण्णा उभे राहिले. तिन्ही वेळा पंधरा वर्षात काही काम नाही येत. धनकवडीमध्ये काही प्रगती नाही. आज जे कॉर्पोरेशनचे नगरसेवक किंवा काय वर जाताना एक त्यांच्या तिकडे जाताना एक खड्डा होता रोडला, खड्डेसुद्धा जवळजवळ सहा महिने पेंटिंग होते तसेच. अशी कामं आहेत त्यांची. सगळे जुमले दाखवले, जुमले भाजपा सरकारने आत्तापर्यंत लोकांना.
बरं, सचिन दोडक्यांची काय परिस्थिती आहे, कसं काय?
सचिन दोडके पाठीमागच्या वेळेस खाली सोळाशे सतराशे मतांनी पडला, नाही तर त्यावेळेसच त्याचं ते यायला पाहिजे होते. आता त्यांचं हवा आहे भरपूर सगळ्या खडकवासला मतदारसंघामध्ये, काय प्रॉब्लेम नाही त्यांना, बहुमतांनी निवडून येतील ते.
मी सोनाली विनोद परदेशी, अ, खडकवासला विधानसभा दोनशे अकरा मधून सचिन सचिन दादा आपल्या इथे उ- अ, उमेदवारीसाठी उभे आहेत. अ, धनकवडी विभागामध्ये आज त्यांची पदयात्रा आहे आणि नागरिकांचा त्यांना खूप अ, प्र- अ, प्रचंड बहुमताने प्र प्रतिसाद मिळत आहे आणि अशाच अ, प्रचंड बहुमताने ते विजयी नक्कीच होणार आहेत. आम्ही सर्वजण त्यांच्या सोबत आहोत.
धनकवडी परिसरात सचिन भाऊ दोडकेंना चांगला प्रतिसाद मिळतोय, ते शंभर टक्के आमदार होणार आहेत.
समीरदादा राष्ट्रवादीत आल्यामुळे पुण्यनगर, धनकवडी या परिसरातून सचिन दा दोडके साहेबांना प्रचंड मतदान या भागातून मिळू शकते. यावेळेस ते धनकवडीतून हे प्रचंड बहुमताने विजय होतील.